आज सोमवार पंधरा जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. उजनी धरणात येणारी जी आवक आहे ती वाढली आहे. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच उजनी धरणातील पाणीसाठा किती झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. घाटमाथा परिसरात मागील चोवीस तासात पावसाचा जोर वाढला आहे. यामुळं या परिसरातून उजनी धरणामध्ये आवक येण्यास सुरुवात झाली आहे. आज सोमवार सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये बारा हजार पाचशे चोवीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये तुफान वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात चार हजार एकशे एक क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात पंचेचाळीस पॉईंट सत्तर टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस सतरा पॉईंट शहाण्णव टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस तेहतीस पॉईंट एकावन्न टक्क्यावर आहे.